हाय, हॅलो, नमस्ते. मी दीपा, दीपा's फूड ब्लॉग मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया. मी इथं घेतलं आहे 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे आहोत. खसखस चांगली भाजली का त्याच्यात आपण हे लगेच ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. मी इथं आता 1 वाटी नारळाचा खव घेतलेला आहे, ओल्या नारळाचा. जेवढा आपला खव आहे तेवढाच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत, जेवढा आपण खव घेतलाय ना तेवढाच गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण याच्यात घालणार आहोत 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घालणार आहोत आपण किसून, थोडंसं किसणीने किसून घ्यायचं आहे. सारण एकदम कोरडं नाही आणि एकदम पातळ पण नाही, मस्त असं <clears throat> सारण बनलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण उकड काढूया. आपण इथं घेतलं आहे अर्धी वाटी पाणी आणि त्याच्यात अर्धी वाटी दूध.
याच्यात आपण थोडीशी चिमूटभर साखर, जास्त नाही घालायची, थोडीच घालायची. याच्यात घालणार आहोत थोडं तूप. पाण्याला उकळी आलेली आता. आता आपण पाणीला आता एका हातात घ्यायचं आहे लाटणं आणि हे पीठ टाकायचं आहे त्याच्यात. पीठ टाकल्या टाकल्या लगेच लाटण्याने याला आपण असं हे ढवळत राहायचं आहे. थोडा याचा पाण्याचा असा हपका मारायचा आहे आणि याला आता 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. याला 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपलं हे झालं आहे उकळ तयार. आपण आता हिला काढून घेऊ. हे खूप गरम असते, हिला पेल्याने नाहीतर मग आपण एक तांब्या घेऊ शकतो आणि त्याच्याने हिला चांगली <clears throat> एक करून घ्यायची मिक्स. तुम्ही बघू शकता आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याची एक लाटी बनवून बघू आणि ती बघायची, तिला जर तडा गेला, हे बघा आपल्या लाटीला कुठूनच तडा दिसत नाहीये, म्हणजे आपली उकळ छान झालेली आहे. तर आता आपण याचे मोदक बनवूया. आपण साच्याने मोदक बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण आज साचा घेतलेला आहे. मी याला आतून तूप लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यात हे पीठ टाकायचं.
आतपर्यंत मस्त पीठ असं पूर्ण असं आजूबाजूने त्याला थोडंसं दाबून भरायचं ते, म्हणजे वरचा शेंडा एकदम छान येतो मोदकाचा. आता आपण याच्यात सारण भरून घेणार आहोत. याला व्यवस्थित असा बंद करायचा आहे, नाहीतर जेव्हा आपण याला वाफेवर ठेवू ना, मग याच्यात ते वाफेचं पाणी घुसतं आणि याचं पाणी मग सारणात पाणी गेल्यावर ते पाणी बाहेर येतं. व्यवस्थित बंद केल्यावर बघू शकता किती छान आणि आपला सुंदर असा हा मस्त उकळीचा असा पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण हे पुढचे राहिलेले मोदक पण बनवून घेणार आहोत. पाण्याला बघू शकता तुम्ही, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर हे मोदक ठेवणार आहोत वाफेला. फक्त हे मोजून 10 मिनटं ठेवायचे आहेत. 10 मिनिटाच्या वर जर ठेवलं मग ते कडक होऊन जातात, आवश्यकता नाही. मोदक एकदम जवळजवळ न ठेवता थोडे लांबच ठेवायचे आहेत. याच्यावर आपण ताट झाकून देतो. फक्त हे 10 मिनिटासाठी ठेवायचं आहे आपल्याला. मग आपल्या 10 मिनिटात मऊ लुसलुशीत असे मोदक तयार. तुम्ही बघू शकता आपले मस्त छान कापसासारखे मऊ आणि लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खालून पण खूप छान असे तयार झालेले आहेत. कुठूनही काही हे नाही झालेले, क्रॅक नाही गेलेले आहे मोदकला. आपण सर्व करणार आहोत. छान असा वेलची आणि जायफळचा असा मस्त असा सुगंध येतोय.